विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाला मोठं यश मिळालं. मात्र या विजयाच्या श्रेयवादावरून पक्ष आणि पक्षाचे प्रवक्ते यांच्यात सोशल मीडियावर वॉर पाहायला मिळते. विधानसभा निवडणुकीतील यशाबद्दल अजित पवारांसाठी कॅम्पेनिंग करणाऱ्या Design Box कंपनीचे प्रमुख Naresh Arora यांनी अजित पवारांचं अभिनंदन करताना दादांच्या खांद्यावर हात ठेवला. पण ही गोष्ट Amol Mitkari यांना खटकली आहे. अजित दादांच्या खांद्यावर हात ठेवण्याची हिंमत कशी केली असा सवाल Amol Mitkari यांनी Naresh Arora यांना केला आहे. मात्र या वादात राष्ट्रवादी पक्ष मात्र मिटकरी यांच्या पाठीशी राहिला नाही. काय आहे हा वाद जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. गेली पस्तीस वर्ष Ajit Pawar यांची एक आक्रमक नेता म्हणून प्रतिमा होती, कारण त्यांच्या पाठीशी शरद पवार नावाचे एक भक्कम आधारस्तंभ होते. पण याच आधारस्तंभांचा हात सोडून अजित पवारांनी दीड वर्षांपूर्वी वेगळी वाट निवडली. आता फक्त आक्रमक राहून चालणार नाही, तर संयमानं वागावं लागेल, तरच संघटन वाढू शकेल याची मात्र अजित पवारांना जाणीव नव्हती. त्यांच्या याच हेकेखोरपणामुळे स्वतंत्र झाल्यानंतर जी पहिली निवडणूक झाली त्या लोकसभेत अजितदादांचा मोठा पराभव झाला. चारपैकी फक्त एकच जागा त्यांना निवडून आणता आली. बारामतीत बायकोचा पराभव त्यांच्या जिव्हारी लागला. लोकसभेतील हे अपयश अजितदादांनी पचवलं, पण हाच ट्रेंड विधानसभेत राहणं त्यांना परवडणारं नव्हतं, कारण हा थेट त्यांच्या राजकीय अस्तित्वाचा प्रश्न होता. त्यामुळे अजित पवारांनी आपल्या व पक्षाच्या कार्यपद्धतीत स्ट्रॅटेजिक बदल करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी त्यांनी प्रसिद्ध रणनीतिकार Naresh Arora यांच्या Design Box या पी आर कंपनीची मदत घेतली. Naresh Arora यांनी अजित पवारांचे पार रुपडच पालटून टाकलं. गेली पस्तीस वर्ष फक्त पांढरे शुभ्र कपडे वापरणाऱ्या अजितदादांना या कंपनीनं गुलाबी रंगात अक्षरशः न्हावून टाकलं. अजितदादांचं जॅकेट गुलाबी, त्यांच्या प्रचारात मंडपांपासून ते फ्लेक्स बोर्डाचे रंगही गुलाबी, पक्षात झेंडेही गुलाबी, अशी एक गुलाबी रंगाची नशाच अजित पवारांच्या राष्ट्रवादीला चढली होती. त्याची विरोधकांनी खिल्लीही उडवली. अजित पवारांनाही हे फारसं आवडलेलं नव्हतं. पण जसं डॉक्टरांच्या सांगण्यानुसार कडू औषधही घ्यावं लागतं, तसं आता जिंकायचंच म्हटल्यावर अरोरांचं ऐकावंच लागेल अशी समजूत काढत अजितदादा करत राहिले. अरोरानं फक्त राष्ट्रवादीचा रंग बदलला नाही, तर अजित पवारांच्या व्यक्तिमत्वात बदल घडवण्याचंही काम केलं. जे इतके वर्ष सुनेत्रा वहिनींना जमलं नाही ते अरोरांनी करून दाखवलं असं दादांचे समर्थक गमतीत म्हणतात. लोकसभेतील पराभवानंतर दादा संतापले म्हणणाऱ्यांना या बदलानं जोरदार उत्तर दिलं. विधानसभेला ज्या दादांच्या राष्ट्रवादीला वीस पंचवीस जागाच येऊ शकतील असे भाजपवालेही सांगायचे, त्या पक्षाला तब्बल एक्केचाळीस जागांएवढं यश मिळवून देण्यात अरोरांच्या कंपनीचा सिंहाचा वाटा होता.
सहा महिन्यांपूर्वीपर्यंत नकारात्मक असलेले अजितदादांची प्रतिमा त्यांनी सकारात्मक करून टाकली. लाडकी बहीण योजनेचे मार्केटिंग कसं करायचं हे अरोरांच्या कंपनीनं दादांना शिकवलं, त्याचा फायदा झाला. त्यामुळे दादांच्या त्या अनपेक्षित यशाचं श्रेयही अरोरांच्या कंपनीला जातं. मात्र राष्ट्रवादीतील काही नेत्यांना हे खुपत आहे. त्यात अजितदादांचे निस्सीम भक्त आमदार Amol Mitkari यांचं नाव सर्वात प्रथम क्रमांकावर येतं. मिटकरी यांनी अरोरांचा जो काही समाचार घेतलाय तो पाहून राष्ट्रवादी पक्षही चकित झालाय. या वादाची सुरुवात अजित पवारांच्या सत्कारातून झाली. बारामतीतून अजित पवार निवडून येणार हे मतदान होण्यापूर्वीच अरोरा यांनी जाहीरपणे सांगितलं होतं. त्यांचे शब्दही खरे ठरले. इतकंच नव्हे तर राज्यातही अजितदादांना एक्केचाळीस आमदार निवडून आणता आले. याचा आनंद झाल्यानं Naresh Arora यांनी थेट अजित पवारांची भेट घेऊन त्यांचे बुके देऊन अभिनंदन केलं. मात्र हे करताना त्यांनी अजितदादांच्या खांद्यावर हात ठेवला. झालं एवढ्यावरच मिटकरींचा पारा चढला. त्यांनी सोशल मीडियावर राग व्यक्त करताना पोस्ट केली. अजित पवारांच्या खांद्यावर हात ठेवण्याची अरोरांची हिंमत कशी झाली असा प्रश्न त्यांना राष्ट्रवादीच्या सोशल मीडियाच्या हँडलवरून विचारला आहे. अजित पवारांच्या निवडणुकीतील यशामागे Design Box P R कंपनीचा हात असल्याची चर्चा आहे. त्यावर हे सर्व खोटं असल्याचं मिटकरी म्हणाले. Design Box नावाची त्यांची एजन्सी फुकटात काम करायला आली नव्हती. एकनाथ शिंदे यांच्यासोबतही अशा प्रकारच्या तीन एजन्सी होत्या. त्यांच्या पक्षाला एकावन्न जागा मिळाल्या आहेत. पण कोणत्या संस्थेची हिंमत झाली का शिंदेच्या खांद्यावर हात ठेवून फोटो काढायची? तो दादांच्या बाजूला येतो, बुके देतो आणि खांद्यावर हात ठेवतो. आता भारतातील इतर ठिकाणच्या निवडणुका आहेत. आपले दुकान सुरू ठेवण्यासाठी या पी आर एजन्सीनं स्वतःला लॉन्च करण्याचा प्रयत्न केला. विजयाचं श्रेय आपल्याकडे घेतलं असा दावा मिटकरींनी केलाय. अरोरांनी यशाचं श्रेय घेण्याचा काहीही संबंध नाही. पक्षानं त्याला शो कॉज नोटीस पाठवली पाहिजे असंही मिटकरी म्हणाले. अशी पोस्ट मिटकरींनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून केली, पण नंतर डिलीटही केली. मात्र यातून जो द्यायचा तो संदेश त्यांनी कार्यकर्त्यांना दिलाय. ज्या Naresh Arora यांनी प्रतिकूल परिस्थितीतही अजितदादांच्या पक्षाला विजयासाठी एवढं सहकार्य केलं, त्यांच्या उपकारात सध्या राष्ट्रवादी आहे. त्यामुळे या पक्षाला आपल्याच आमदाराची अरोरांबद्दलची नकारात्मक प्रतिक्रिया अजिबात आवडली नाही. Amol Mitkari यांचं Design Box संदर्भातील वक्तव्य ही त्यांची व्यक्तिगत भूमिका आहे, त्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी कुठलाही संबंध नाही असं पक्षाच्या अधिकृत हँडलवर ट्विट करत पी आर कंपनीनं Amol Mitkari यांना आणखी डिवचलं. त्यावर हे पण तुम्ही आम्हाला सांगणार का, मी जे वक्तव्य Design Box संदर्भात केलं ते राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची प्रत्येकाचीच भावना आहे. आमचा साधा प्रश्न आहे, अजितदादांच्या खांद्यावर हात ठेवण्याची हिंमत कशी केली? हा महाराष्ट्र आहे, चंदीगड नाही, चूक कबूल करा असा पलटवार Amol Mitkari यांनी केला. एवढ्यावरच मिटकरी थांबले नाही तर एका वर्तमानपत्रात लेख लिहित त्यांनी अरोरा यांना तुम्ही पगारी शिपाई असून निवडणुकीत यशाचं डिझाईन राष्ट्रवादीचंच असा टोलाही लगावलाय. या वादावर अजूनही Ajit Pawar जाहीरपणे बोललेले नाहीत, मात्र त्यांनी लाडक्या अमोल मिटकरीला शांत राहण्याचा सल्ला दिलेला आहे. पण अजितदादांचे पुत्र पार्थ संतापले असून त्यांनीही इंग्रजीत पोस्ट करत मिटकरींना झापून काढलंय. Amol Mitkari हे राष्ट्रवादीचे आमदार असूनही पक्षाच्या भूमिकेविरुद्ध भूमिका घेत आहेत, हे दुर्दैवी आहे. Naresh Arora आणि Design Box या संदर्भातील त्यांच्या वक्तव्याचा माझा पक्ष आणि माझे वडील अजिबात समर्थन करत नाही. मिटकरी यांनी याबाबत माध्यमांना प्रतिक्रिया देऊ नये अशी भूमिकाही पार्थ यांनी इंग्रजीत ट्विट करून मांडली आहे. एकूणच या मुद्द्यावर आता मिटकरी पक्षात एकटे पडले आहेत. पण कार्यकर्त्यांपेक्षा व पदाधिकाऱ्यांपेक्षा पीआर कंपनी मोठी ठरू नये ही भावना एकट्या मिटकरींची नसून राष्ट्रवादीच्या तमाम कार्यकर्त्यांची आहे, हे अजित पवारांना आता कोण समजावून सांगणार?